नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर तुमच्यासाठी खास एक नोटिफिकेशन घेऊन आलेलो आहे. तर काय आहे नोटिफिकेशन आणि खूप आणि खरंच महत्त्वाची माहिती आहे. तर सगळ्यात आधी काय करा, तुम्ही आपल्या गाई गावठी I T I YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जे आहे ते ऑलवर सेट करून ठेवा, कारण अशाच नवनवीन माहिती जी आहे ती तुम्हाला भेटणार आहेत. तर आणि जे आहे ते आपल्या मराठी भाषेमध्ये तुम्हाला भेटणार आहेत. आणि हे जे आहे ते कसं आहे की जे सेंट्रलच्या वॅकेन्सी आहेत, जे रेल्वेमध्ये जे अप्रेंटिसशिप येते ते आपल्याला काय होतं की लवकर माहीतच होत नाही की अप्रेंटिसशिपच्या वॅकेन्सी आली आहे आणि त्याची डेट निघून पण जाते. तर बघू शकता, तुम्हा तुमच्यासाठी जे आहे ते खास नोटिफिकेशन घेऊन आलेलं आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरू करूया. तर बघू शकता, ही जी आहे ती सेंट्रल रेल्वेच्या सेंट्रल रेल्वेकडून जे आहे ते अप्रेंटिसशिपचे जे आहे ते वॅकेन्सी निघालेले आहेत. तर ह्याची जी फॉर्म भरण्याची तारीख आहे तर बारा ऑगस्टपासून फॉर्म भरणं सुरू झाले, तर अकरा सप्टेंबरपर्यंत ह्याची जी आहे ती लास्ट डेट राहणार आहे. तर पुढे बघून घेऊ तर आपण काय काय आहे याच्यात, महत्त्वाची माहिती काय काय आहे ती. तर बघ बघू शकता या ठिकाणी तुम्हाला काय करायचे, फक्त ऑनलाईन या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तुमचं जे आहे ते ऑनलाईन रजिस्ट्रेशन पूर्ण झालं पाहिजे नॅप्सवर. त्यानंतर जे आहे ते तुमचं सिलेक्शन कसं होणार आहे, तर तुम्हाला दहावीमध्ये कमीत कमी पन्नास टक्के मार्क पाहिजेत आणि I T I पाहिजे. आणि या ठिकाणी जे आहे ते बेस्ट ऑफ फाईव्ह असं वगैरे काही राहणार नाही. त्यानंतर एस सी व्ही टी किंवा एन सी व्ही टी दोघंही या ठिकाणी अप्लाय करू शकता, याच्यामध्ये काही नाही. त्यानंतर जे आहे ते तुम्हाला अजून महत्त्वाची काय काय माहिती आहे ती सगळे सांगतो. तर बघू शकता या ठिकाणी कोणतं कोणतं क्लस्टर राहणार आहे. तर या या ठिकाणी महत्त्वाचं काय आहे की तुम्ही कोणत्याही एका क्लस्टरला अप्लाय करू शकता. जे युनिट आहे तर युनिट तुम्ही जे आहे ते प्रेफरन्स देऊ शकता. जसं बघू शकता मुंबईमध्ये क कॅरियर अँड वेगन वाडी बंडर, पुन्हा Kalyan, Kurla, S R D E, Parel, Matunga, भुसावळमध्ये बघू शकता carrier and wagon department, electric loco shed, electric locomotive workshop Bhusawal, C E W Manmad, T M W Nashik road Pune. पुन्हा अजून बघू शकता या ठिकाणी नागपूर, सोलापूर या ठिकाणीसुद्धा तुम्ही या ठिकाणी जे त्यांचे वर्कशॉप किंवा डिपार्टमेंट आहेत या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. महत्त्वाचं काय आहे इथं बघू शकता या ठिकाणी तुमचा ज्या ठिकाणी ट्रेड आहे, आता समजून घ्या या ठिकाणी मुंबई क्लस्टरमध्ये जर तुमचा ट्रेड नसेल आणि तुम्ही जर अप्लाय केला तर याचा काही तुम्हाला फायदा होणार नाही. तर या ठिकाणी जे आहे ते तुमचा ट्रेड बघू शकता, welder, fitter, carpenter, पेंटर, टेलर या ठिकाणी तुम्ही बघा आणि जे आहे ते युनिट वाईज त्याचं तुम्ही प्रेफरन्स देऊ शकता. पण या ठिकाणी जे हे आहे तर तुमचा ट्रेड आणि तुमच्या ट्रेडला किती वॅकन्सी आहेत, तुमचं general, O B C, S C, S T, पुन्हा या ठिकाणी P W D, ex serviceman यांच्यासाठी पण रिझर्व आहे. तर तुमचं या ठिकाणी जागा पूर्ण बसत्यात नाही बसत्यात तर हे पण बघून घ्या. आता तुम्ही म्हणताल तुम्ही तर काही एवढं डिटेलमध्ये हे सांगणार नाही, तर तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, आपलं जे गावठी I T I channel आहे, गावठी I T I जे टेलिग्राम चॅनल आहे हे सर्च करायचं. टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला पूर्ण नोटिफिकेशन भेटणार आहे. तर बघू शकता या ठिकाणी S R D E T R S Kalyan या ठिकाणी बघू शकता भरपूर जास्त जागा तुम्हाला एकशे चोवीस जागा या ठिकाणी भेटणार आहेत. कुर्लामध्ये बघू शकता एकशे ऐंशी फिटर, टर्नर, वेल्डर, इलेक्ट्रिशियन आहेत. तर अशा पद्धतीनं जे आहे ते तुम्हाला एक एक आपल्या ट्रेडला किती जागा आहेत एक पेपर घेऊन जे आहे ते तुम्हाला काय करायचं आहे, बसायचं आहे आणि पूर्ण फॉर्म भरण्याच्या आधी जे आहे ते पूर्ण नोटिफिकेशन पण वाचून घ्यायचे. त्यानंतर भुसावळ क्लस्टरमध्ये बघू शकता तुम्ही. त्यानंतर Manmad workshop, T M W Nashik road. त्यानंतर बघू शकता पुणे क्लस्टरमध्ये किती जागा आहेत, एक तर बघू शकता एकतीस जागा, एकशे एकवीस जागा. ट्रेड बघू शकता तुम्ही या ठिकाणी. या ठिकाणी बघा मशिनिस्ट आहे, जनरल आहे आणि दुसरं ओ बी सीला आहे. एस सी एस टीमध्ये इथं जागा नाही. तर अशा पद्धतीने जे आहे ते तुम्हाला बघायचं आहे कोणत्या ट्रेडला आपली आपल्या ट्रेडला जागा आहेत, नाहीत जागा आहेत, तर सगळं बघून जे आहे ते तुम्हाला हे करायचं आहे. तर इलिजिबिलिटी कंडिशन म्हणजे तुमची पात्रता कंडिशन काय आहे ते बघून घ्या. या ठिकाणी डेटचं फॉर्मॅट दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही कोणत्या डेटपासून कोणत्या डेटमध्ये जन्मलेला आहात तर तुम्ही अप्लाय करू शकता. कमीत कमी पंधरा वर्ष तुमचं जे आहे ते पाहिजे आणि जास्तीत जास्त चोवीस वर्ष. या ठिकाणी एस सी एस टीसाठी तीन वर्ष, ओ बी सीसाठी पाच, ओ बी सीसाठी बघू शकता एस सी आणि एस टीसाठी पाच वर्ष आणि ओ बी सीसाठी तीन वर्ष जे आहे ते रिलॅक्सेशन राहणार आहे. आणि जे पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी दहा वर्ष राहणार आहे रिलॅक्सेशन. त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन ह्यांच्यासाठी अलग राहते, म्हणजे वेगळं राहते. तर मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्हाला सांगितल्यावरच दहावी पास पाहिजे, तुमचं I T I झालेलं पाहिजे आणि दहावीमध्ये पन्नास टक्के मार्क पाहिजेत, एस सी व्ही टी किंवा एन सी व्ही टी. खूप भरपूर स तुम्हाला दहावीमध्ये असताना म्हणतात की की जास्त मार्क करून काय पाहिजे, पास झालं बस झालं. तर या ठिकाणी जे आहे ते तुमचं जेवढं काही मेरिट लागणार आहे ते दहावीचे मार्क प्लस I T आयचे मार्क.
तुमचे दहावीचे मार्क प्लस I T आयचे मार्क, याच्यामधूनच तुमचं जे आहे ते मेरिट लागते. याला डिवाईड दोननं केलं जाते. अशा पद्धतीनं जे आहे ते तुमचं मार्क केले जाते. तर ॲप्लिकेशन जे आहे ते शंभर रुपये लागणार आहे जनरल, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एससाठी. एस सी, एस टी आणि जे महिला प्रवर्गातून फॉर्म भरतील त्यांच्यासाठी कोणतेही या ठिकाणी पैसे लागणार नाहीत. तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता. या ठिकाणी दिलेले आहे पेमेंटची मेथड. पुन्हा तुम्हाला जे आहे ते डिसेबिलिटीचं जे आहे ते या ठिकाणी सर्टिफिकेट लागेल. तुमचं जे काय क्रायटेरिया असते तर ते क्रायटेरिया बघून तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. या ठिकाणी अजून महत्त्वाचं माहिती जी आहे ते तुम्हाला काय करायचं आहे, फक्त ऑनलाईन करायचं आहे. आणि वेबसाईट दिलेली आहे या ठिकाणी W W dot R R C dot C R dot com. तर आणि तुमचं जे बघू शकता या ठिकाणी महत्त्वाचं काय राहते की तुमचं जे आहे ते वडिलांचं नाव, डेट ऑफ बर्थ हे जे आहे ते दहावीचं जे सर्टिफिकेट राहते किंवा मार्कशीट राहते किंवा आपली जी सनद राहते त्याच्यानुसार जे आहे ते सगळं मॅच व्हायला पाहिजे. तुमचं जर त्याच्यामध्ये मॅच नाही झालं तर तुम्हाला जे आहे ते जॉईनिंगच्या टायमाला बाहेर काढू शकते, तर ते महत्त्वाचं आहे. तर बघू शकता या ठिकाणी जे कसं अपलोड करायचे, तुमचे जे फोटोकॉपी आहे ते सगळं या आणि या ठिकाणी जे डॉक्युमेंट लागणार आहे तर काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत बघू शकता. दहावीचे मार्क लागणार आहे तुम्हाला, पुन्हा सनद लागणार आहे. दुसरं महत्त्वाचं काय आहे की ज्याच्यावर तुमचं जे डेट ऑफ बर्थ आहे ती जी आहे ते प्रूफ होण्यासाठी. दुसरं तुमचं जे आहे ते I T आयचं certificate, N C V T किंवा एस सी व्ही टी. अजून S C S T O B C कॅन्डिडेटसाठी caste certificate, P W D कॅन्डिडेटसाठी त्यांचं सर्टिफिकेट लागणार आहे. बाकीचे जे आहे ते सर्टिफिकेट लागणार आहे, एक्स सर्व्हिसमॅन हे ते. लास्ट डेट कधी आहे तर अकरा सप्टेंबर, ध्यानात ठेवा. अकरा सप्टेंबर जे आहे ते तुमची लास्ट डेट राहणार आहे. त्यानंतर ट्रेनिंग पिरियड जे आहे ते एक वर्षाचा राहणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय आहे की या ठिकाणी एन सी व्ही टी राहू द्या किंवा एस सी व्ही टी राहू द्या, दोन वर्षाचं राहू द्या किंवा एक वर्षाचं राहू द्या, तुम्हाला फक्त आणि फक्त सात हजार रुपये भेटणार आहेत. हे महत्त्वाचं आहे. सात हजार रुपये म्हणजे खूपच कमी झालं आहे. तरी पण पुढे जे आहे ते याचे फायदे भरपूर आहेत. ज्यांना कुणाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता. काही हेल्प पाहिजे असेल तर त्यांनी दिलेले आहे, तर मेल पण करू शकता. इम्पॉर्टंट काही सूचना आहेत तर ह्या तुम्ही वाचून घ्या.
आणि त्यानंतरच फॉर्म भरा. अजून हे जे एनेक्झर आहेत, तर तुम्हाला जे आहे ते सेंट्रलच्या ह्या फॉर्मॅटमध्ये जे आहे ते सर्टिफिकेट काढून घ्यावं लागते. तर आणि हे काढल्यानंतरच तुम्हाला जे आहे ते जॉईनिंगच्या टायमाला हे सर्टिफिकेट दाखवलं तर जॉईन होताल तुम्ही, अन्यथा नाही. तर सगळं बघून घ्या आणि याची जे नोटिफिकेशन आहे ते आपल्या गावठी I T I या टेलिग्राम चॅनलवर भेटणार आहे. अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन जे आहे ती ऑलवर सेट करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ जे आहे ते तुम्हाला मराठीमध्ये भेटणार आहेत. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन आणि खास व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.